जरे जीवतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षावर्ते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते, असं जिवतीची पूजा करताना हा श्लोक म्हटला जातो. तर ही जिवतीची पूजा का केली जाते किंवा मग श्रावण महिन्यामध्ये जरा जिवंतिका या पूजनाला काय महत्त्व आहे, ही पूजा कशा संदर्भात केली जाते, अशा संपूर्ण प्रश्नाची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. श्रावण महिना म्हटलं की सगळ्या सृष्टीचं सौंदर्य ओंजळीत घेऊन येतो. श्रावण अधिकच हवा हवासा किंवा जवळसा वाटतो तो म्हणजेच प्रत्येक माहेरवाशिनीला. यामध्ये व्रतवैकल्य, मंगलमय वातावरण याचा मेळ साधणाऱ्या श्रावणात शिवपूजेला अत्यंत महत्त्व आहे. अनेक स्त्रिया उपवास करतात, व्रते करतात, उपासना करतात, नामस्मरण करतात किंवा मग अनेक धार्मिक पथ्य सुद्धा पाळतात. तर अशा श्रावणातल्या निसर्गाने ओंजळीत न मावेल इतके दिल्यानंतर ते अधिक उत्साहाने इतरांशी कशा पद्धतीने वाटून घ्यावे हा संदेश देण्यासाठीच श्रावणातील अनेक सण आणि व्रतवैकल्य साजरी केली जातात. तर ती व्रतवैकल्य श्रावण महिना सुरू झाला की प्रत्येक देवघरात कोणकोणत्या पूजेची तयारी होते, तर नागपंचमी, जरा जिवंतिका पूजन, गोकुळ अष्टमी किंवा मग गोपाळकाला किंवा मग रक्षाबंधन अशी अनेक व्रते या श्रावणामध्ये येतात. तर श्रावण महिना सुरू झाला की प्रत्येक शुक्रवारी आपल्या देवघराजवळ जिवतीचा किंवा जरा जिवंतिकेचा जो कागद आहे किंवा मग फोटो आहे तो चिटकवला जातो. तर श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाला प्रत्येकाचं वेगवेगळं असं महत्त्व आहे. श्रावणी सोमवार, मंगळवार किंवा मग मंगळागौर, बुध बृहस्पती पूजन झाल्यावर येतो तो म्हणजेच श्रावणी शुक्रवार. तर श्रावणी शुक्रवारी मुलांचं औक्षण केलं जातं आणि जरा जिवंतिकेची पूजा केली जाते. ती पूजा पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे आणि हा वारसा असाच पुढे सुद्धा चालू राहणार आहे. तर यावर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस यावर्षी सुद्धा शुक्रवारी जरा जिवंतिकेची पूजा करण्यात येणार आहे. तर ती जिवतीची पूजा, शुक्रवारची कहाणी किंवा मग शुक्रवारची पूजा महत्त्व काय आहे किंवा याची कहाणी काय आहे ती आता आपण जाणून घेऊया. तर जिवतीची पूजा कशा पद्धतीने केली जाते?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सण प्रत्येक आईसाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तिच्या मुलाबाळांचं संरक्षण व्हावं किंवा त्यांना आरोग्य, संपत्ती, धनलक्ष्मी लाभावी किंवा मग आरोग्य लाभावं म्हणून प्रत्येक सवाशीण स्त्री किंवा मग प्रत्येक लहान मुलाची आई हा पूजेचा उत्साह जो आहे किंवा मग पूजा अगदी थाटामाटात मांडते किंवा ही पूजा म्हणजेच जरा जिवंतिकेची. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षावर्ते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते असा श्लोक म्हणून जिवतीची पूजा केली जाते. तर श्रावणातल्या चारही शुक्रवारी किंवा मग जे पाच शुक्रवार आले असतील तर पाचही शुक्रवारी ही जिवतीची पूजा करतात. तर ही पूजा संतती रक्षणासाठी केली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची पूजा सुद्धा केली जाते. असं सांगितलं जातं की या पूजेसाठी दुर्वा, फुले, आघाडी किंवा मग आघाड्याची पाने असे अनेक आवश्यक अशी रानमेवा किंवा रानात येणारी फळभाजी, फुलभाजी किंवा पानांची माळ करून ती जीवतीला घातली जाते. यासह एकवीस मण्याच्या कापसाची भुजवस्त्र म्हणजेच वस्त्रमाळ सुद्धा घातली जाते. गंध, अक्षदा, फूल वाहून धूपदीप अर्पण केलं जातं आणि साखरेचा किंवा चण्या फुटाण्याचा किंवा मग चुरमुऱ्याचा किंवा पुरण किंवा वरणाचा नैवेद्य या देवीला दाखवला जातो. त्यानंतर ही जीवतीची कहाणी ऐकली जाते किंवा मग वाचली जाते. त्यानंतर या जीवती मातेची आरती सुद्धा केली जाते. तर जीवतीची पूजा झाल्यानंतर तुमच्या घरातील जे काही मुलं आहेत त्यांना पाटावरती बसवून त्यांचं औक्षण करावं. जर मुले परगावी राहत असतील तर चारही दिशांना औक्षण करून त्यांना अक्षदा टाकाव्यात. अक्षता टाकल्यानंतर जे काही परगावी असलेले मुलं असतील तर त्यांचं सुद्धा औक्षण केल्यासारखंच होतं. आणि जर घरी असतील तर तुम्ही पाटावरती बसून यथासांग त्यांचं औक्षण करायचं आहे आणि त्यांच्या डोक्यावरती अक्षता टाकायच्या आहेत. म्हणजे त्या मुलांना अत्यंत चांगले आरोग्य लाभावं, त्यांना चांगली संतती लाभावी किंवा त्यांचं पुढील जे जीवन आहे ती अतिशय मंगलमय व्हावं म्हणून प्रत्येक आई आपल्या मुलाचं औक्षण या दिवशी करते. त्यानंतर या दिवशी देवीची ओटी सुद्धा भरली जाते आणि जरा जिवंतिकेची पूजा, कहाणी आणि नंतर आरती केली जाते. आता आपण पाहूयात की नेमकी जिवंतिकेची कहाणी काय किंवा जिवतीची कहाणी काय. तर जरा ही मूळची राक्षसी होती. ती मगध देशात राहत होती. मगध नरेश वृद्धाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. तर तो जन्मतःच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आलं. त्यावेळी या जरा राक्षसिनीने ती दोन शकले एकत्र जुळवली, म्हणजे दोन जे मुख आहे त्या मुलाची, तर ती एकत्र जुळवली आणि त्या अर्भकाला त्या ठिकाणी जीवनदान दिलं. त्यावेळी या जरा राक्षसीने ती दोन शकले एकत्र जुळवली आणि त्या अर्भकाला जीवनदान दिलं. म्हणूनच त्या बालकाला जरासंध या नावाने ओळखलं जाऊ लागलं. पुढे चालून मगध देशामध्ये या राक्षसीचा उत्सव किंवा मग महोत्सव अगदी उत्साहामध्ये प्रत्येक घराघरामध्ये साजरा होऊ लागला. कारण लोकांनी तिला अनेक मुलांची आई समजलं होतं, कारण तिने एका लहान मुलांचा नवीन जन्म दिला होता किंवा त्याला जीवनदान दिलं होतं. म्हणूनच घरोघरी तिची पूजा होऊ लागली. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य, धन, सुख लाभते, लक्ष्मी येते आणि आपल्या पुढील मुलांचं आरोग्य किंवा मग आरोग्य रक्षणार्थ करते. म्हणून या जरा जिवंतिके पूजेचं महत्त्व वरचेवर वाढतच गेलं आणि ते आजपर्यंत पिढ्यानपिढ्या प्रत्येक विभागामध्ये किंवा मग प्रत्येक घराघरामध्ये आई आपल्या मुलाच्या आरोग्यासाठी किंवा सुख समृद्धीसाठी या जरा जिवतीची पूजा नक्कीच करते. तर ही संपूर्ण श्रावण महिन्यातील शुक्रवारची किंवा जरा जिवंतिकेची पूजेची कहाणी किंवा पूजेची माहिती जर तुम्हाला योग्य वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.